नमस्कार मैत्रिणींनो, मी आज गोड भजे म्हणूया किंवा गुलगुले म्हणूया आपण. तर इथे अर्धा किलो गूळ आणलेला आहे. तर अर्धा गूळ मी भिजत घालणार आहे आपल्याला गुलगुले बनवण्यासाठी. चला तर आता अर्धा तास मी गूळ भिजत घातला होता. तर अशा प्रकारे पाणी झालेलं आहे गुळाचं. आता छानसं गुळाचं पाणी आपण एका गाळणीने गाळून घेणार आहोत, कारण कचरा असेल तर गाळणीत राहील. चला तर आता मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे, कारण आपल्याला गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे गाळणीत कचरा राहिलेला आहे. चला तर आता थोडंसं मीठ टाकून देऊया. आता थोडं थोडं करून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. भजी बनवतो तसं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. एकही गुठळी ठेवायची नाही. सर्व आपण हलवून घेतलेलं आहे पीठ छानसं. बघा असं पीठ करून घ्यायचं आहे घट्टसर. आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. आपल्याला थोडासा सोडा टाकून देते. तेल तापूपर्यंत आपण पुन्हा एकदा चांगलं पीठ हलवून घेणार आहोत. एकदम मस्त झालेलं आहे आपलं गुलगुल्याचं पीठ. आषाढ स्पेशल गुलगुले आहेत हे. आषाढात खूप सारं तळण करणं योग्य आहे, खाणं पण योग्य आहे. पाऊस पण पडतोय. तेल चांगलं तापत आलेलं आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा हातानेही करू शकतो. आता गुलगुले बनवून घेते.
अशा प्रकारे आपण गुलगुले करून घेतलेले आहेत. आता काढून घेते. मस्त झालेले आहेत आपले गुलगुले. अशा प्रकारे मी सर्व गुलगुले काढून घेत आहे. मस्त चॉकलेटी रंगावर तळून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे आपले गुलगुले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर गुलगुले आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीही आषाढ स्पेशल गुलगुले करून खा. कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.